तुकारामाची जिजाबाई पांडुरंगाला म्हणाली, पांडुरंगा, माझ्या संसाराचं तो वाटोळं केलंस. हे अभंग म्हणाली. अभंगामधून जिजाबाई पांडुरंगाला देवाला बोलायली, भांडायली. मी तुम्हाला हे अभंग म्हणून दाखवणारे, आवडला तर शेअर करा. तुकोबाची कांता विठ्ठलासी बोले, संसाराचे वाटुळे तू केले, माझ्या संसाराचे वाटुळे तू केले. गळ्यामधी विणा घालुनी चिपळ्या हातात, गळ्यामधी विणा घालुनी चिपळ्या हातात. धनी माझा वेडा झाला तुझ्या भजनात, धनी माझा वेडा झाला तुझ्या भजनात. भंडाऱ्या डोंगरावरती ध्यान बसलेले, भंडाऱ्या डोंगरावरती ध्यान बसलेले. संसाराचे वाटुळे तू केले, माझ्या संसाराचे वाटुळे तू केले. घरी बायका मुलांची करुणी उपासमार, घरी बायका मुलांची करुणी उपासमार. दान धर्म करीतो धान्ये वाटितो उधार, दान धर्म करीतो धान्ये वाटितो उधार. व्यापार धंदा बुडाला धन द्रव्ये गेले, संसाराचे वाटुळे तू केले, माझ्या संसाराचे वाटुळे तू केले. तरी देवा नाही झाले तुझे समाधान, तरी देवा नाही झाले तुझे समाधान. माझ्या कुंकवाच नाही ठेविलस भान, माझ्या कुंकवाच नाही ठेविलस भान. इमानात बसुनी त्यांना वैकुंठासी नेले, इमानात बसुनी त्यांना वैकुंठासी नेले. संसाराचे वाटुळे तू केले, माझ्या संसाराचे वाटुळे तू केले. संत श्रेष्ठ संत शिरोमणी जगद्गुरु झाला, संत श्रेष्ठ संत शिरोमणी जगद्गुरु झाला. धन्य झाले तुकोबासारखा पती मज मिळाला, धन्य झाले तुकोबा सारखा पती मज मिळाला. क्षमा आसू द्यावी देवा जिजा मोललेले, क्षमा आसू द्यावी देवा जिजा बोललेले. संसाराचे वाटुळे तू केले, माझ्या संसाराचे वाटुळे तू केले. तुकोबाची कांता विठ्ठलासी बोले, तुकोबाची कांता विठ्ठलासी बोले. संसाराचे वाटुळे तू केले, माझ्या संसाराचे वाटुळे तू केले. रामकृष्ण हरी माऊली.